हाय प्रतिभा, कशी आहेस?
हाय अनिता. मी मस्त, तू कशी आहेस?
खूप छान.
हो ना.
अगं तू ऐकलं का, 14 डिसेंबरला आपल्या समाजाचा स्नेह मेळावा आहे.
हां. हो, आहे ना.
तू येणार आहेस का?
थोडा विचार करतेय ग.
अगं विचार काय करायचा, आपल्या समाजाचा कार्यक्रम आहे म्हटल्यावरती आपण नाही जायचं तर कोण जाणार?
हो.
सगळ्यांनी यायला पाहिजे, कारण आपल्या समाजातल्या लोकांची माहिती कळते, आपले ज्ञाती बांधव भगिनी कोण आहेत ते कळतं.
बरोबर.
त्यामुळे हे कार्यक्रम हा सगळ्यांसाठी आहे आणि सगळ्यांनी आलंच पाहिजे, कारण आपल्या विचारांची देवाणघेवाण होते, गाठीभेटी होतात आणि एक प्रकारचा आनंद मिळतो ना आपल्याला.
बरोबर आहे. बरोबर आहे. आता तू एवढं सांगितलं म्हटल्यानंतर मी नक्की registration करते आणि आजच registration करते. अगं, रजिस्ट्रेशनची डेट काय आहे ग पण?
अगं 10 डिसेंबरपर्यंत तुम्ही registration करू शकता, पण On the spot पण तुम्हाला मिळेल, पण ते कमी आहे.
बर. हम्म, हम्म, हम्म. ओके.
त्यामुळे आपण ज्यांना सांगू त्यांना लवकरात लवकर registration करायला सांगूया.
बर. बरोबर आहे. मग लवकरच सांगूया त्यांना registration करायला.
चालेल. आणि आपण त्याच्याबरोबर आहे ना वधूवर मेळा पण आयोजित करतोय.
हम्म. हो, पण आता माझ्या मुलीचंही लग्न झालंय, माझ्या मुलाचंही लग्न झालंय.
अगं माझ्याही झालंय.
अरे हो, पण आपण एक करू शकतो की ज्यांची मुलं आता लग्नाची आहेत, मुली लग्नाच्या आहेत, त्यांना आपण हे सजेस्ट करू शकतो की तुम्ही आमच्या वधूवर मेळाव्याचा गुगल form भरा आणि लवकरात लवकर सबमिट करा. म्हणजे तुम्हाला जास्त चांगली संधी आहे, तर या संधीचा तुम्ही फायदा घ्या.
आणि सांगशील तर त्यांना सांग की 7 डिसेंबर ही शेवटची तारीख आहे form भरायची, तर लवकरात लवकर भरा, कारण आपल्या समाजातल्या मुली मुलांची माहिती सगळ्यांना नाही आहे.
हम्म. हो हो. बरोबर आहे.
तर काय सांगावं, कोणाचं तरी कल्याण होईल याच्यामध्ये.
बरोबर. हो.
त्यामुळे आपण जास्तीत जास्त लोकांना सांगूया. तू पण सांग, मी पण सांग.
हो, मी पण सगळ्यांना कॉल करते, कारण बरेच मुलं मुली आहेत आपल्या समाजात.
आहे, खरंय खरंय. आणि त्याची माहिती नसते ग.
बरोबर आहे. बरोबर आहे.
हां, तर आता आपण एक अहवाल पण छापतो आहे त्याच्याबरोबर.
बरोबर आहे. बर.
त्या अहवालामध्ये इतकी इंटरेस्टिंग माहिती आहे, 16 संस्कारांची माहिती आहे.
बर. बर.
16 संस्कार म्हणजे काय माहिती आहे का तुला?
हो, 16 संस्कार माहिती आहेत मला.
सांग मग काय.
मग बारशापासून, म्हणजे डोहाळ जेवणापासून बारसं, त्याच्यानंतर अंत्यविधी, त्याच्यानंतर वर्षश्राद्ध, हे सगळे जे काही आहे ते.
बरोबर बरोबर. अगं हे तुला मला माहिती आहे, पण आपली पुढची पिढी आहे ना, त्यांना याचं काहीच नॉलेज नाही आहे.
हो. बरोबर.
तर ते त्यांच्यापर्यंत पोहोचावं एवढाच उद्देश आहे आपला.
बरोबर आहे. बरोबर. बर.
आणि त्यामुळे आपण हे सगळं लिहितोय की ते त्यांना खूप उपयोगी पडेल.
बर. खूपच छान आहे ग हे. खूपच सुंदर आहे. अहवालाची ही जी आयडिया आहे ना, ही खरंच खूप छान आहे.
हे मुलांसाठी एक गाईड आहे आणि ते रोज उघडलं जाईल.
बरोबर आहे. बरोबर आहे. आणि आपल्यासाठी पण ते चांगलं आहे ना.
आणि तसंच आपल्या समाजामध्ये काहींचे छोटे व्यवसाय, मोठे व्यवसाय आहे आणि आपल्याला कोणालाच त्यांच्याबद्दल काही माहिती नाही.
बर. माहित नाही. बरोबर.
तर आपण एक संधी देतोय त्यांना की आपण त्याच्यामध्ये अहवालामध्ये जाहिराती पण छापतोय.
बरोबर आहे.
तर ज्यांना कोणाला जाहिरात द्यायची ते देऊ शकतात
बरोबर आहे. आणि तुला सांगू का, कारण आपल्याला बऱ्याच वेळा माहिती नसतं की कोण काय करतंय, कुठला बिझनेस आहे किंवा कुठे आहे, हे काहीच माहिती नसतं. तर हे अहवालामध्ये जर छापलं तर किती सगळ्यांना माहिती होईल याची.
आणि घरोघर त्याची माहिती जाईल.
हो, आणि आपण सजेस्ट पण करू शकतो.
आणि बरोबर. आणि कार्यक्रम आपण जेव्हा मोठा करतो ना, तर त्याच्यामध्ये सगळ्यांना सहभागी व्हायचं असतं.
अगदी. बरोबर आहे.
पण आज धावपळीच्या युगामध्ये सगळे शक्य होत नाही.
बरोबर आहे. नाही होत. बरोबर आहे.
तर आता काही जण यात सहभागी होतात, पण काही जणांना वाटत असतं अरे नाही, मला पण याचं कार्यभाग व्हायचं आहे. मग अशा वेळेस ते डोनेशन देऊ शकतात,
बरोबर आहे. बरोबर आहे. नाही, आणि हे डोनेशनचं पण खूप चांगली आयडिया आहे ग की.
पण ते ऐच्छिक आहे, त्याला कंपल्सरी नाही.
हो हो.
ज्याला कोणाला स्वेच्छेने याचा सहभाग व्हायचा असेल तर ते करू शकतात.
बरोबर आहे. बरोबर आहे.
तर आता कार्यक्रम आहे 14 डिसेंबर रविवारी,
सातव हॉल, सहकार नगर, पुणे.
वेळ दुपारी 11 ते 4. आम्ही येतोय, तुम्ही पण या.
आम्ही येतोय, तुम्ही पण या. जर लवकरात लवकर करा.
registration लवकर करा.